Gangapur खुलताबाद मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रशांत बन्सीलाल बंब यांना मतदान कसे करावे ते पाहूया. मतदान केंद्रावर गेल्यावर पूर्व प्रक्रिया पार पाडून मतदान बूथमध्ये गेल्यावर तिथे तुम्हाला एक बॅलेट मशीन व एक व्हीव्हीपॅट मशीन दिसेल. बॅलेट मशीनमध्ये अनुक्रमांक 3 वर प्रशांत बन्सीलाल बंब यांचे नाव, त्या समोरील फोटो व पुढे कमळ हे चिन्ह यांची खात्री करून त्यासमोरील निळे बटन दाबल्यावर लाल लाईट लागून बीप असा आवाज येईल. काही सेकंदात व्हीव्हीपॅट मशीनवर कमळ हे चिन्ह दिसेल. चिन्हाची चिठ्ठी आल्याची खात्री करावी. लक्षात असू द्या, आपल्या प्रत्येकाचे मत हे बहुमूल्य आहे. Gangapur खुलताबाद मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशांत बन्सीलाल बंब यांना क्रमांक 3 चे कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करूया.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे. भाजपा.